खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपी 12 तासाच्या आत खंडणी विरोधी पथक 1 गुन्हे शाखेच्या ताब्यात. पुण्याच्या कोथरूड परिसरातून गुरुवारी मध्यरात्री भयंकर घटना उघडकीस आली. अलंकार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कर्वे रोड परिसरात श्रीनिवास शंकर वत्सलावर या तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला. 4 ते 5 जणांच्या टोळक्याने त्याच्यावर कोयत्याने सपासप वार केले. त्या संदर्भात अलंकार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने खंडणी विरोधी पथक 1 कडील पोलीस नाईक राजेंद्र लांडगे यांना बातमीदारामार्फत संशयित आरोपी हे दळवीनगर, आंबेगाव बुद्रुक या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळाली. या बातमीची खातरजमा करून सापळा रचून 5 संशयित आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणामुळे खून केले बाबत कबुली दिली. म्हणून सदर आरोपींना ताब्यात घेऊन अधिक चौकशी कामी वैद्यकीय तपासणी करून रिपोर्टसह त्यांना पुढील तपासकामी अलंकार पोलीस स्टेशन येथे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी शैलेश बलकवडे, अप्पर पोलीस आयुक्त, पुणे शहर, अमोल झेंडे, पोलीस उप आयुक्त, गुन्हे शाखा, पुणे शहर, सुनील तांबे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, पुणे शहर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक क्रांतिकुमार पाटील, खंडणी विरोधी पथक 1 यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक 1, गुन्हे शाखा, पुणे शहरकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार शिंदे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत ओबासे, पोलीस हवालदार सयाजी चव्हाण, अमोल आव्हाड, नितीन कांबळे, राजेंद्र लांडगे, विजय कांबळे, मयूर भोकरे, मधुकर तुपसुंदर यांनी केले आहे.